हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. कारण आज आपण व्हिडिओ सकाळचा शूट करायला घेतलेला आहे. तर इथे आवरत आहे ओमचं, कारण आता ओमचे पेपर चालू झालेले आहेत आणि चिवताईचे सुद्धा पेपर चालू झालेले आहेत. तर ओमचं पटकन आवरून द्यायचं चाललेलं आहे. मी काही ताईंना अजून आंघोळ केलेली नाही, कारण उठल्या उठल्या त्यांचा नाश्ता, त्यांचं चहा पाणी, त्यांच्या आंघोळ घालणं, त्यांचे केस विंचरणं हे जिथल्या तिथं करावं लागतं. आणि ओमवर जर ही जबाबदारी सोपवली तर आमचा ओम खूप खोडकर आहे. पावडर लावत नाही, तोंडाला कधी पावडर लावत नाही, केसांना तेल लावत नाही. मग ते तसंच ठेवण्यापेक्षा मी अगोदर पोरांचं आवरत असते आणि मग माझ्या कामाला लागत असते. तर इथं त्याचं आवरून देत नाही अगोदर, आणि मग त्याचं आवरलं की तो शाळेला निघून जाईल. आणि त्याला थोडासा रवा केलेला आहे नाश्त्याला. आणि सकाळी सकाळी पोरं खातसुद्धा नाही, कारण त्यांचे ते कारणं असतात, मला नाही भूक, मला नाही खायचं. तर कसं तरी गोड बोलून 2-4 घास त्यांच्या पोटात गेलेच पाहिजे, असं माझं तर नेहमीच असतं. तर चला मग त्याच्यानंतर मी माझं काम करते. आणि सकाळी उठल्या उठल्या मग व्हिडिओ चालू करायच्या अगोदर मी जे काल कपडे धुतलेले होते ते सोप्या आणून टाकलेले होते चिवताईनी, कारण मी बाजारला जाते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मग ते कपडे काढायचं काम चिवताईकडं असतं. तर मी घड्या घातल्या अगोदर, आता म्हटलं कपाटात ठेवून द्याव्या, कारण मग ते तसाच पसारा पडतो आणि मग ते उगाच व्यवस्थित वाटत नाही. आणि माझ्या खूप गोड ताईंच्या आम्हाला खूप छान कमेंट येतात, अगदी मनापासून त्यांचं धन्यवाद आणि आभार. आयुष्यभर तुमचे ऋणी राहीन, कारण खरंच वेळात वेळ काढून मला तुम्ही कमेंट वगैरे करत असता, इतकं मोटिवेशन करता, परत प्रोत्साहन देता. कारण आपल्या पडतीच्या काळामध्ये तुम्ही मला साथ देताय की मी जेव्हा मोठे यूट्यूबर होईन त्यावेळेस तर सगळेच माझ्याबरोबर असतील, पण शून्यातनं मी यूट्यूबची सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. एक छोटासा काय ना व्हिडिओ असू द्या, त्याला मला वेळात वेळ काढून तुमची खूप पॉझिटिव्ह कमेंट असते, खूप भारी वाटतं. कधी कधी मला खूप वाईट वाटतं की ह्यांना पण कुठंतरी वाटत असेल की पूनमताई लवकर सक्सेस व्हावी, पण प्रत्येक गोष्टीला ताईंना वेळ असतो, प्रत्येक गोष्टीला असतो. त्याच्यामुळं जाऊ द्या, तुम्ही पण टेन्शन नका घेत जाऊ.
तर मी इथं करत आहे, म्हणजे माझ्या शिळ्या चपात्या होत्या त्या शिल्लक राहिल्या होत्या, मग फेकून देण्यापेक्षा किंवा आमचा टोम्या आहे, टोम्याला पण जास्त प्रमाणात शिळं राहिलं की तो पण खात नाही, त्याला पण ताजं ताजंच लागतं भाकरी वगैरे. तर बघा ह्या आहे शिळ्या चपात्या, तर याला मी तेल लावून परत तव्यामध्ये गरम करत आहे आणि ह्या खाणार आहे नाश्त्याला. ओम गेलाय शाळेला आणि ताईचं काही आज पेपर नाही आहे, तर ताईला सुट्टी आहे. तर ताईचा अभ्यास पण घ्यायचा आहे मला. आणि त्याच्याबरोबर इथं बनवलेला आहे चहा आणि इकडं बनवलेलं आहे बेसन पोळीसाठी बेसनचं पीठ कालवून ठेवलेलं आहे. तर तसं कसं खायचं म्हणून म्हटलं. आणि आमच्या ओमला प्रचंड आवडते अशी चपाती गरम केलेली. तर बघा शिळ्या चपात्या ताईंना असते तर वाया घालवायच्या नाही. ज्या अन्नासाठी आपण इतकं कष्ट करतो, इतकं रात्रंदिवस पळत असतो, ह्या फक्त अन्नासाठी ना की पैसे कमवून पैसा काही खात नाही, आपल्याला खायला तर अन्नच लागतं. मग त्याचं थोडंसं त्या अन्नाची आपण नाही झाला पाहिजे म्हणून बघा इथं चपात्या गरम करून ठेवलेल्या आहेत ताटावरती. या नाश्त्याला खाणार आहे आता आणि करून घेते बेसन पोळी, दाखवते तुम्हाला. तर असं तव्यामध्ये इथं तेल ओतूया आपण. तर तवा खूप गरम झालेला आहे आणि असं टाकायचं आहे बघा बेसन पोळी, छानशी बेसन पोळी होती. तर मी कॅमेरा पकडलेला आहे, तर बघूया. तर अशी बेसन पोळी मी पांगवलेली आहे. आता आपण थोडंसं तेल ओतूया तिच्या साईडनी, म्हणजे कसं वाटीमध्ये थोडंसं तेल होतं. तर तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा, अशा शिळ्या चपात्या राहिलेल्या वेस्ट जाऊ नाही द्यायच्या, फक्त दोनच राहिल्या होत्या त्या पण मग नाही का टोम्याला जास्त होतं, कारण आजीकडे राहिलेलं पण तो खातो आणि इकडचं राहिलेलं पण कधी कधी मग एक्स्ट्राच होतं, त्याच्यामुळे वाया न घालवता मी नेहमी असंच करत असते की कधी नव्हतं तुम्हाला सांगितलं, आज पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. तशी छान बेसन पोळी झालेली आहे. तर बघा अशी छान बेसन पोळी. काय होतं साईडला तेल टाकावं लागतं, नाही ते बेसन पोळी व्यवस्थित भाजल्या जात नाही, त्याच्यामुळे असं साईडने टाकायचं. आणि आमच्या कोंबड्या खूप आता कालवा करतात, कारण कोंबड्या आता उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात अंड्यावरती येतात, तर त्यांचं चाललेलं असतं जागा शोधायचं काम. तर बघा अशी बेसन पोळी झालेली आहे, कशी झाली नक्की सांगा.
तर चला सकाळी जो तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला चपातीचा आणि ओमचा, तर आता वाजलेले आहे 3. तर मी करणार आहे सरबत, दाजींना सरबत प्यायचा आहे, तर सरबत करणार आहे. आणि इकडं आजीचं आणि आबाचं काय चाललंय दाखवते तुम्हाला. तर बघू शकता इथं आजी करते गव्हाचं दळण. दळण म्हणजेच की काय करते तू, दळणच करते ना. तर मला वाटलं सगळ्या ते बॅगा वाळत टाकलेल्या आहेत तिकडं उन्हामध्ये, तिकडे दिसते का तुम्हाला गहू वाळत टाकले. मला वाटलं त्या 2 बॅगाच आता सगळ्या नीट करून ठेवायच्या, त्यात कुड्या वगैरे असतात, तर मला वाटलं ती नीट करून ठेवते, पण आजी करते हे दळण. तर आजीबाईचं चाललंय दळण सुपानी, मला तर काही येत नाही बाबा, आजीला येतं सुपानी. तर इथे सुपानी दळण करते, गहू पण छान येतं. इकडे अशा कुड्या वगैरे निघल्यात. आणि आबांची चालली तिकडे पॅकिंग. आबा पॅकिंग चालली आहे, लसूण पॅकिंग करताय. तर चला आजीला करू द्या दळण, मला सरबत करायचं आहे, चिवतायला सरबत प्यायचं आहे. आणि बघा इथं चाललेले आहे झोप. व मग आज आमचा खूप दिवसातनं झोपलाय आणि भुईला झोपवलाय त्याला, ह्यांनी दम टाकला. आणि ही बघा ही मनी म्याव काही झोपतच नाही, कालवा करू नका. आणि दाजींना सरबत प्यायचा, दाजी पण तुमच्या जागेचे, बाजारला जायचे. 2 दिवस झालं त्यांना काही रात्रीची झोपच येई नाही गरमाईमुळं. आणि ओमला फॅन लावलाय वरती, कारण त्याला खूप गरम होतंय. आपल्या घराची हाईट खूप छोटी आहे ताईंना दादांना, त्याच्यामुळं. आणि आत्ता वाजत आलेले आहेत 4. आता बाजारला सुद्धा जायचं आहे आणि आता सरबत करायचं आहे, तर चला सरबत करते. तर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आपण हे कुकरचा डबा आहे पाणी, तर त्याचा बर्फ झालेला आहे, त्याचा थंडगार असं सरबत करणार आहे दाजीसाठी आणि चिवताई माझ्यासाठी.
इतक्या थंड पाण्याचं नाही सरबत पिणार आहे. त्या पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे पाणी. इथं चिरलेला आहे लिंबू, थोडाच करायचा आहे.
हे काय झालंय?
बर्फ आहे तो डब्याला चिकटला, फ्रीजरमध्ये ठेवला होता. तर आता आपण पिळूया लिंबू. असं लिंबू छानसं पिळायचं. उन्हाळ्याचं खूप थंड थंड खाऊ वाटतं, आईस्क्रीम म्हणा, कुल्फी म्हणा, सरबत म्हणा, असं थंड पिणं खूप गरजेचं आहे.
पण घाल फुगवते.
आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासायला नाही पाहिजे, पाणी कमी नाही पाहिजे उलट. आणि उन्हातून आल्यावर लगेच पाणी प्यायचं नाही.
गरम.
You are right. तर मी खाली निवांत बसून सरबत करणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया.
का?
मीठ छान लागतं, मीठ चांगलं असतं. आणि आता साखर घालूया. पण साखरेमध्ये मुंग्या झाल्या, कसं काय करायचं? तर आता मी करते सरबत, तुम्ही पण या सरबत प्यायला. तर मग मी करते इथं सरबत. सरबत हलवते. तुम्ही कशा पद्धतीने, मी अशाच पद्धतीने करत असते निवांतमध्ये. आमच्या ओमला खूप आवडतं थंड प्यायला, पण आता तो झोपला आहे. त्याच्यासाठी एक ग्लास फ्रीजमध्ये ठेवणार आहे, उठल्याच्या नंतर ना पिईल. तोपर्यंत मी बाजारला गेलेली असल, बरोबर का नाही ताई? बघा ताईला आमच्या खूप वाईट वाटतं ओमसाठी म्हटल्यावरती, आहे ना ग बाळा? अजून आवरायचे, मटकी वगैरे भरायची.
मला कधीच झोप येत नाही.
आ तुला झोपच येत नाही ना? तू टिटवीची अंडी खाल्ल्यात असं म्हणतात पूर्वीचे लोक, टिटवीची अंडी खाल्ल्यावरती झोप येत नाही. असं काहीही नसतं. एखाद्याला झोप येते, एखाद्याला नाही.
ना मी जेव्हा मम्मी ऐक ना,
चिवताई खूप कडकडवी आहे, चिवताई झोपत नाही अजिबात कसलीच.
मी जेव्हा आजारी होते ना तेव्हा मी आजारी असते म्हणून शाळेत नेऊन झोप.
तेव्हा तुला झोप येते फक्त.
हा, तेव्हा फक्त आजारी असल्यावर झोप यायची. आणि मला घरचे सगळे म्हणजे आजी बाबा म्हणे काय झोपती, उठून बस. आणि आता झोपायचीच नाही, झोप.
छान झाडाखाली कोट वगैरे टाकली तिथं जाऊन झोपायचं. तर बघा आता आपला ते साखर टाकलेली आहे, विरघळत आलेली आहे. बघा साखर विरघळलेली आहे बऱ्यापैकी. आता छान रस गाळून घ्यायचा सरबत, रसच म्हणते. आमचा ओम आणि ताई स्पेशल उसाचा रस पिण्यासाठी मंगळवारच्या बाजारात येतात, आहे ना ग ताई?
मी येऊन आले काल, तू बोंबलत नाही.
ओमला तू बोलली घेऊन ये.
नाही नाही, अजिबात नाही. हो म्हणलं मला.
बघा माझी लेक माझ्यावर भांडणं करते. आपला सरबत झालेला आहे. आता आपण सरबत गाळत आहोत. ताईला फुल कचऱ्यात.
चला पप्पांना नेऊन द्या, पप्पांना नेऊन, पप्पांना. तर या सरबत प्यायला, तर मी पण पिणार आहे सरबत.
एकटी एकटी किती बर.
नाही, तुला पण गाळला की पी की. तर ताईंनो दादांनो, माझं झालेलं आहे आता सरबत पिऊन आणि ओमसाठी पण एक ग्लास फ्रीजमध्ये सरबत ठेवून दिलेला आहे, कारण तो उठल्याच्या नंतर ना पिईल, त्याला आवडतं सरबत वगैरे. तर आता मी माझं आवरते सगळं आणि बाजाराला सुद्धा जायचं आहे. तर चला मग पटकन आता आवरून घेते. तर फायनली आपल्याला झालेला आहे साधा सुद्धा असा मेकअप आणि आता निघालेला आहे बाजारला, झालेली आहे बाजारची तयारी. तर ही पिन मला काय होतंय, जेव्हा शोधायला जाते तेव्हा सापडत नाही. नेमका व्हिडिओ चालू केला की व्हिडिओमध्ये सारखीच दिसती. तर आता तिला काढून ठेवते आणि आता जायचं आहे ताईंनो बाजारला. आणि बघा किती घाम येतो, लगेच घाम येतोय. बांगड्या वगैरे घालायच्या राहिल्यात, मी रोज बाजारावरून आले की काढून ठेवत असते आणि बाजारला जायच्या टायमिंगला घालते. तुम्ही म्हणता पूनम ताई हिरवी बांगड्या नसतात, तर काय होतं <laughs> मला सुचत नाही कणिक वगैरे मळताना, मग मी डिझाईनच्या घालत असते बांगड्या, सणासुदाला काचेच्या घालत असते, हिरवी गोटच घालत असते, तर त्या गुंततात. तर चला दाजींचं बाहेर काय चाललंय, चाललंय दाजींचं बादली भरायचं काम. आणि इकडं दाजींनी केलेलं आहे कॅरेटमध्ये मटकी, इकडं मटकी हुलगाची पाटी आणि कांद्याची बॅगसुद्धा घेतलेली आहे विकायलाच, कांदे आणलेले आहेत. मागच्या वेळेस वाटाणा आणायला काही एवढा सेल नाही झाला, तर आता आज कांद्याच्या बॅग आणल्या होत्या, काल पण 2 विकल्या, आज पण कांदे आता महाग व्हायला लागले. आणि इकडे चालले तुमच्या दाजींचं मटकी हुलग्यावरती पाणी मारायचं काम. तुम्ही म्हणता पूनमताई हेच वीच व्हिडिओ दाखवता, आता ह्याच्या व्यतिरिक्त काय व्हिडिओ दाखवणार, जे आहे माझ्या घरात तेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. बाकीचा तर दुसरे व्हिडिओ तर दाखवू शकत नाही, जे आपला व्यवसाय आहे ते दाखवू शकते, बाजारात कुठं गेलं हे दाखवू शकते. तुम्हाला कंटाळासुद्धा येत असेल पण त्याच्याबद्दल सॉरी. तर निघालोय आता बाजारला. का हो, इथे चाललेला आहे तुमच्या दाजींचा मेकअप. चांगली लावा पावडर जरा, काळे वगैरे दिसतात. तर दाजींचा मेकअप चाललेला आहे. आमचा ओमला दाजींनी झोपवलंय आणि ओम इथं झोपलाय असाच भुईला, तुम्ही म्हणता ना भुईला झोपलाय, पण गरम खूप होतंय. आणि पिल्लूला सोडून चालले आता मी बाजारला. तर पिल्लू उठल्यावरती घाबरेल म्हणे पप्पा माझ्याजवळ झोपले ते कुठे गेले, घाबरेल का आता तो उठल्यावरती? त्याला सरबत ठेवलंय फ्रीजमध्ये, पिल की आहे का नाही. आज खूप दम देऊन झोपवलाय, नाहीतर लय उड्या मारतो, गप्पच बसत नाही. ते स्प्रे घेतो ते खोळत बसतो. संध्याकाळी झोपेल का पण? आ आता झोपवलंय तुम्ही त्याला, झोपलंय.